नमस्कार, मी शबनम. टी व्ही वन मराठीवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजचे वृत्त.
मेंढीगिरी तालुका जत, जिल्हा सांगली येथे ग्रामपंचायतच्या निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीचा जय हनुमान ग्रामविकास पॅनेलला पाठिंबा. तालुका अध्यक्ष अमोल साबळे यांनी दिली माहिती. मेंढीगिरी तालुका जत, जिल्हा सांगली येथील ग्रामपंचायतच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचा जय हनुमान ग्रामविकास पॅनेलला पाठिंबा दिला असल्याची माहिती जत तालुका अध्यक्ष मान्य अमोल साबळे यांनी दिली. आपण पाहूया ते काय म्हणाले. नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आलो आहोत मेंढीगिरी तालुका जत, जिल्हा सांगली येथे. आजपासून ग्रामपंचायतीचे रणधुमाळे या ठिकाणी सुरू झालेले आहे. दोन स्थानिक प्रमुख पॅनलमध्ये या ठिकाणी निवडणूक होते. गेल्या अनेक दिवसापासून निवडणुकीची जोरदार चर्चा होती. मात्र काल सोमवारी उमेदवारी अर्ज पाठीमागे घेण्याचा दिवस होता. काल उमेदवारी अर्ज पाठीमागे घेतल्यानंतर आज प्रत्यक्ष प्रचाराला या गावामध्ये सुरुवात झालेली आहे. आजपासून येत्या आठ ते दहा दिवस जोरदार या ठिकाणी रणधुमाळी सुरू होणार आहे. मेंढीगिरी तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री जय हनुमान ग्रामविकास पॅनलच्या वतीने या ठिकाणी जोरदार प्रचार चालू झालेला आहे. या प्रचाराला जत तालुका बहुजन वंचित आघाडीने पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांचं संयुक्त पॅनल आहे. बहुजन वंचित आघाडीचे जत तालुका अध्यक्ष अमोल साबळे माझ्यासोबत उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया प्रचाराचे यंत्रणा कशा पद्धतीने राबवलेली आहे. नमस्कार.
नमस्ते. आज जत तालुक्यातील तीस ग्रामपंचायतीमध्ये हे रणधुमाळी चालू झालेली आहे. त्या रणधुमाळीमध्ये आपण वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मेंढीगिरी या ग्रामपंचायतीला त्यामध्ये जय बजरंगबली ग्रामविकास पॅनेल व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संयुक्तरित्या आम्ही ही ग्रामपंचायत लढीत आहे. त्या ही ग्रामपंचायत लढवीत असताना आम्ही सर्व ती ताकद पणाला लावून या मेंढीगिरी या ग्रामपंचायतीवरती पुन्हा एकदा आम्ही जय बजरंगबली ग्रामविकास पॅनेल व वंचित बहुजन आघाडीचा आम्ही झेंडा फडकवणार आहे व याची ताकद पूर्ण जत तालुक्यामध्ये आम्ही दाखवून देणार आहे. त्याच पद्धतीनं राहिलेल्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीवरती सुद्धा आम्ही आमची वरिष्ठ लेवलने चर्चा चालू आहे. त्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला येत्या दोन दिवसामध्ये तोही निर्णय आम्ही देणार आहोत. एवढेच बोलतो.
सध्या ग्रामपंचायती निवडणुकीची रणधुमाळी आजपासून सुरू झालेली आहे. तुमचं प्रत्यक्ष प्रचाराला कधीपासून चालू करणार आहे?
आम्ही प्रत्यक्ष प्रचार हा आमचा उद्यापासून हा रणधुमाळीसाठी आम्ही रिंगणामध्ये उतरणार आहोत. त्यासाठी आम्ही सर्व ती तयारी केलेली आहे. आमची जी कामं आहेत ते जनतेला जनतेसमोर आम्ही ठेवून त्या कामावरती आम्ही जनतेचा प्रश्न सोडवून सोडवलेला जो आहे प्रश्न त्यावरती आम्ही आधारित जनतेचं मतदान, त्यांचं मत आम्ही आमच्या बाजूने घेतल्याशिवाय राहणार नाही व जनता आम्हाला साथ दिल्याशिवाय राहणार नाही. हे येणाऱ्या परिस्थितीमध्येच तुम्हाला याचा कौल तुम्हाला दिसला जाईल.
ओके, धन्यवाद. हे होते माझ्यासमोर जत तालुका बहुजन वंचित आघाडीचे अध्यक्ष अमोल साबळे. त्यांनी येथील या पॅनेलला संयुक्तरित्या या ठिकाणी पॅनेल उभा केलेला आहे. उद्यापासून प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी सुरू होणार आहे. गेले पाच वर्षे या पॅनलकडे सत्ता होते. त्यांनी गावामध्ये अनेक विकास कामं राबवलेले आहेत. वेगवेगळे विकास कामाच्या माध्यमातून गावगाड्यापर्यंत या ग्रामपंचायतीचा विकास नेलेला आहे. मात्र पुन्हा एकदा जनतेच्या दरबारी जाऊन हे पॅनल पुन्हा एकदा निवडून आणण्यासाठी अमोल साबळे स्वतः निवडणुकीच्या रिंगणात आहेत. उद्यापासून या प्रचाराला सुरुवात होत आहे. Manohar Pawar, T V one Marathi news, Mendigiri.